तिथं जाऊन त्यांनी खोटं नाव सांगितलं, मी चैतन्य आहे आणि माझी संन्यास घेण्याची इच्छा आहे, स्वामी मला संन्यास दीक्षा द्या. रामानंद स्वामींनी त्यांना संन्यास दीक्षा दिली. इकडं आता आपल्या पतीनी संन्यास घेतला आहे, आपल्याला सोडून गेलेले आहे. रुक्मिणी मातेला खूप दुःख झालंय, त्यांच्या आईवडिलाला सिद्धोपंतांना पण खूप दुःख आहे. पण आता आपण जर आपल्या आईवडिला पुढं आपलं दुःख सांगत बसलो तर या वयामध्ये त्यांना तो शोक, त्यांना ते दुःख सहन होणार नाही. मग रुक्मिणी मातेने काय करावं? तुम्ही आम्ही काय करतो? तुम्ही आम्ही आपल्याला दुःख झालं का दुःखी जीवाला दुःख सांगतो, तो बी रडतोय ना आपण बी रडायचं. ज्ञानी माणसं कधीच अशा दुःखी जीवाला दुःख सांगत नाही. ते फक्त सांगितलं, आपलं दुःख सांगायचं झालं एक तर गुरुला सांगा किंवा भगवंताला सांगा. या न्यायाने रुक्मिणी माताचा दिनक्रम झाला. रोज उठायचं, सिद्धेश्वराच्या मंदिरात जायचं आणि सिद्धेश्वराला प्रार्थना करायची, देवाला सांगायचं, देवा आमच्या लग्नाला तूच मध्यस्थी होतास, तूच दृष्टांत दिलास, तूच आमच्या लग्नाचं सगळं काही केलंस, आणि आता असं का झालं, माझ्या संसारची वाताहत का झाली, देवा काहीतरी मला याच्यातून मार्ग दाखव, असं म्हणायचं. आणि अजान वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या. किती घालायच्या? पूर्णपणे जीव थकेपर्यंत त्यांच्या प्रदक्षिणा चालायच्या. असा बराच दिवसाचा काळ निघून गेला. कसं असतं, साधना झाली का माणूस साध्यापर्यंत नक्कीच जातो. त्या न्यायाने ज्याप्रमाणे इकडे रुक्मिणी मातेची साधना झाली, भगवंताला म्हणजे ती साधना भगवंतापर्यंत पोहोचली. जसं की झाडावर ज्या वेळेला फळ परिपक्व होतं ना, त्यावेळेला त्या फळाला सांगावं लागत नाही पोपटाला का तू ये आणि माझा आस्वाद घे म्हणून. आपण काय करतो, वडील धारेला नमस्कार करतो, गुरुला नमस्कार करतो, आपण काय म्हणतो, मला आशीर्वाद द्या. आशीर्वाद मागून कधीच मिळत नसतो. तर आशीर्वाद घेण्याकरता आधी आपण परिपक्व व्हावं लागतं. असंच एका झाडावर अपरिपक्व फळ होतं आणि ते अपरिपक्व फळ काय करायचं, रोज भगवान म्हणजे त्या पोपटाला म्हणायचं, पोपट दादा ये ना, माझा स्वाद घे ना. त्यावेळेला ते झाड काय बोललं, आधी तू परिपक्व हो, तुला त्याला बोलवायची गरज लागणार नाही. म्हणून आपण परिपक्व झालं की आपल्याला आपोआप आशीर्वाद भेटतो. जसं एखादी कळी असते, कळीच्या बाजूला फुलं उमललेली असतात, माळी त्या कळीला हात लावत नाही. माळी काय करतो, ताजे ताजे फुलं घेऊन भगवंताच्या चरणावर अर्पण करतो, त्याचा हार बनवून भगवंताला अर्पण करतो. त्या कळीला नाही काढत. ती कळी त्या माळी दादाला बोलत असती, माळी दादा मला पण काढ ना, मला पण भगवंताच्या चरणावर जाण्याची इच्छा आहे, भगवंताच्या गळ्यात हार बनण्याची इच्छा आहे. त्यावेळेला माळी दादा बोलतो, तुला सांगायची गरज नाही, तू उद्या उमरली का मी आपोआप तुला घेऊन जाईल. आणि त्या न्यायाने इकडं रुक्मिणी मातेची साधना फळाला आली आणि भगवंतानी रामानंद स्वामीच्या मनामध्ये तो भाव प्रगट केला आणि रामानंद स्वामीला तीर्थयात्रेला आपण जावं असा त्यांच्या मनामध्ये संकेत तयार झाला आणि रामानंद स्वामी काशीवरून निघले आणि रामेश्वरमला जायचे या हेतूने ते आळंदीत आले. आळंदीत आल्याच्या नंतर सिद्धेश्वराचं दर्शन घेतलंय आणि ते तिथंच विसावलेत. इकडं रुक्मिणी मातेने नियमाप्रमाणे सिद्धेश्वराचं दर्शन घेतलंय, काय सांगायचं ते सांगितलंय आणि अजान वृक्षाला प्रदक्षिणा घालत आहे. तिचं लक्ष गेलं, कुणीतरी तपस्वी ज्ञानी साधू इथं आलेले आहेत, आपण त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि रुक्मिणी मातेने प्रदक्षिणा थांबवल्या आणि त्या साधूंचं म्हणजे रामानंद स्वामीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याबरोबर रामानंद स्वामींनी अष्टपुत्र सौभाग्यवती भव हा आशीर्वाद दिला. हा आशीर्वाद ऐकल्याबरोबर रुक्मिणी मातेचे डोळे पाणवले. त्यावेळेला रामानंद स्वामी बोलतात, बेटा तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र पाहून तू विवाहित आहेस हे मी जाणलं, तुझ्या कपाळावरचं कुंकू पाहून तू सौभाग्यवती आहेस हे मी जाणलं, तुला का वाईट वाटला माझा आशीर्वाद? तेव्हा रुक्मिणी मातेने इतद्भूत सगळं काही वृत्तांत रामानंद स्वामीला सांगितला. रामानंद स्वामीने विचारलं, बेटा तुझा मालक कसा दिसतो, त्याचं नाव काय आहे, त्याच्या आवडीनिवडी कशा आहे, त्याची हालचाल कशी आहे? त्यावेळेला रुक्मिणी मातेने सांगितलं, माझे पती मी जशी दिसते ना तसे माझे पती आहेत, पतीसारखी मी दिसते नाही बोलले. आणि रामानंद स्वामीला थोडीशी लिंक लागली का जो चैतन्य म्हणून नाव सांगणारा शिष्य आपल्याकडे आलेला आहे कदाचित तो असू शकतो. आणि मग रामानंद स्वामीला आता काही ठिकाणी वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळे विचार मांडलेले आहेत, मला जे वाचायला भेटलं ते मी सांगते. रुक्मिणी मातेला आणि सिद्धोपंताला घेऊन रामानंद स्वामी काशीला गेले असं मी वाचलेले. तिथं गेल्याच्या नंतर सगळे शिष्य गोळा झाले रामानंद स्वामीच्या आजूबाजूला आणि ते बोलायला लागले, स्वामी तुम्ही एवढ्या लांबच्या तीर्थयात्रेला गेले होतात आणि एवढ्या लवकर कसे काय परत आलात? त्यावेळेला स्वामी जोरात बोलले, बाकीचं जाऊ द्या, त्या चैतन्याला बोलव माझ्याकडे. हे शिष्य गेले आणि चैतन्य म्हणजे विठ्ठल पंताला बोलून आणलं. रामानंद स्वामी बोलतात, तुझं नाव काय?
विठ्ठलपंत म्हणतात, स्वामी चैतन्य. खोटं बोलतोस, नाव काय? चैतन्य. आणि त्यावेळेला रामानंद स्वामींनी रुक्मिणी मातेला समोर उभं केलं. ही कोण, ही कोण म्हटल्याच्या नंतर आता विठ्ठलपंत थरथर कापू लागले. आपलं सगळं पितळ उघडं पडले, आता आपण गुरुच्या पुढं काहीच बोलू शकत नाही हे त्यांनी जाणलं आणि रामानंद स्वामीच्या चरणावर गडबडा लोळायला लागले. स्वामी मी चुकलो, माझं संसारात लक्ष लागत नव्हतं, संन्यास दीक्षा घेण्याची माझी खूप इच्छा होती, ती इच्छा मी टाळू शकलो नाही आणि आता झालेल्या चुकीची मला कुठलीही तुम्ही शिक्षा देऊ शकता. त्यावेळेला रामानंद स्वामी बोलले, एकच शिक्षा आहे, ती म्हणजे संन्यास संन्यासाश्रम सोडून गृहस्थाश्रमामध्ये तुम्हाला जायचं आहे. आणि काशीचे पंडित म्हणजे ते काही सामान्य नव्हते, ते खूप ज्ञानी होते, अनेक ग्रंथाचा अभ्यास केलेला होते, पंडित होते ते. त्यांनी अनेक ग्रंथ शोधले आणि त्याच्यातून त्यांना असं काही सापडलं का हा विधी केल्याच्या नंतर संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये गेल्याच्या नंतर काही पाप लागत नाही आणि त्यांच्या संसारामध्ये काही अडीअडचणी येत नाही. या न्यायाने रामानंद स्वामीचं स्वामींनी विठ्ठलपंताची आणि रुक्मिणी मातेची विधिवत पूजा करून त्यांना आळंदीला पाठवलं. ते आळंदीला आले, सिद्धोपंताबरोबर रुक्मिणी माता आणि विठ्ठलपंत राहू लागले. पण ज्या वेळेला आळंदीतल्या या कर्मठ ब्राह्मणाला या सगळ्या गोष्टी समजल्या त्यावेळेला त्यांनी एवढा त्रास द्यायला सुरुवात केली. सिद्धोपंताला तर इतकं बोलायचे का तुम्ही एवढे ज्ञानी पंडित आहात, एवढे दशग्रंथी ब्राह्मण आहात आणि तुम्हाला हे कसं चालतं? तुमच्या जावयाने गृहस्थाश्रमातून संन्यास घेतला, संन्यासातून पुन्हा परत इकडे आलेत, नाही म्हणे आम्ही त्यांना वाडीत टाकणार आहोत. त्यावेळेला विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणी मातेने विचार केला का आपल्यामुळं आपल्या वृद्ध आई वडिलाला सासू सासऱ्याला खूप त्रास होतोय. विठ्ठलपंत बोलले, रुक्मिणी आता आपण आळंदीत थांबायचं नाही, आपण कुठंतरी बाहेर जाऊन आपण तिथं राहूया. आणि तिथून रुक्मिणी माता आणि विठ्ठलपंत निघले, सिद्ध बेटावर आले. तिथं एक पर्णकुटी तयार केली, रोज साधना करायची आणि भिक्षा मागून आणायची, मिळाली भिक्षा तर खाल्ली नाही तर फळं बिळं असं कंदमुळे खायचं आणि साधना करत राहायचं. असा काही काळ लोटला. इकडं भगवंताला अवतार घेण्याची गडबड झाली होती, कधी अवतार घेईन असं भगवंताला वाटलं. आणि निसर्गाच्या नियमाप्रमाणे थोड्या दिवसात रुक्मिणी माता गर्भवती झाल्या आणि रुक्मिणी मातेने एका गोडस मुलाला जन्माला घातलं. त्या मुलाच्या जन्मताच हातावर त्रिशूळ होतं. सदा शिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, अशा न्यायाने निवृत्ती महाराजांचा जन्म झाला. दोन दोन वर्षाच्या अंतराने चार अपत्यांना रुक्मिणी मातेने जन्माला घातलं. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला. शेवटला आदिशक्ती मुक्ताबाई त्यांचा जन्म झाला. आणि अशा प्रकारे हे चार अपत्य झाले आपल्याला. त्यावेळेला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता त्या आनंदामध्ये एवढे डुबून गेले, एवढे तल्लीन झाले, समाजाने आपल्याला वाळीत टाकले, ते आपल्याला त्रास देतात हे त्यांच्या लक्षात सुद्धा आलं नाही. किती दुःख झालं ना, थोडा आशेचा किरण भेटला का माणूस ते दुःखाला विसरून जातं या न्यायाने. आता निवृत्ती दादा आठ नऊ वर्षाचे झालेत, विठ्ठलपंताला वेध लागलेत, आता आपल्या मुलांची मुंज झाली पाहिजे, त्यांना सोळा संस्कार दिले पाहिजेत. म्हणून एक दिवशी ते मनाचे घट्ट मनाला पकडून ब्रह्मवृंदाकडे जातात आणि बोलतात, जे काय आम्ही चुकलोत, जे काय आम्ही चूक केली आहे त्याची शिक्षा आम्ही भोगतो आहोत, पण आमच्या मुलाला तुम्ही माफ करा आणि आमच्या मुलाला मुंज करण्याची परवानगी द्या, जेणेकरून आम्ही त्यांचं मुंजीबंधन झाल्याच्या नंतर त्यांच्यावर सोळा संस्कार करू. त्यावेळेला एक कर्मठ ब्राह्मण जोरात ओरडला, काय म्हणता म्हणे तुम्ही, संन्यासाची मुलं आणि त्यांना मोंजी बंधन आणि त्यांना सोळा संस्कार, चालते व्हा म्हणे तुम्ही, कधीही तुम्हाला परवानगी भेटणार नाही. पण त्याच्यातला एक बोलला, ठीक आहे म्हणे, तुम्हाला ह्या पापाचं क्षालन करायचंय ना, तर तुम्ही काय करा, त्र्यंबकेश्वरला जा आणि त्र्यंबकेश्वरला ब्रह्मागिरीची प्र प्रदक्षिणा करा. ब्रह्मागिरीची प्रदक्षिणा केली का आपल्या पापाचं क्षालन होतं. रुक विठ्ठलपंत सिद्धबेटात आले. रुक्मिणी मातेला आशा लागली होती का आता आपल्याला ब्राह्मण काहीतरी परवानगी देतील आणि आपल्या मुलांची मौज होईल म्हणून. पण विठ्ठलपंतांनी सांगितलं, नाही रुक्मिणी, आपल्याला त्यांनी ब्रह्मागिरीची प्रदक्षिणा करायला सांगितली. ठीक आहे. चार मुलांना घेऊन विठ्ठलपंत रुक्मिणी माता त्र्यंबकेश्वरला गेलेत. त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं, कुशीवर्ताची आंघोळ केली आहे आणि आता प्रदक्षिणाला सुरुवात केली. प्रदक्षिणा करत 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 संध्याकाळची वेळ झाली. आपल्याला ह्या गोष्टी खूप माहिती असणं गरजेचं आहे. संध्याकाळची वेळ झाली, एकाएकी सोसाट्याचा वारा सुरू झालाय, विजाचा कडकाट झालाय, अंधार पडलाय, पाऊस येतोय आणि त्याच्यामध्ये वाघाची डरकाळी ऐकायला आली. वाघाची डरकाळी ऐकायला आल्याबरोबर हे साही जण सैरा वैरा झाले, जिकडं रस्ता दिसन तिकडं पळू लागले आणि थोड्याच वेळामध्ये हे सगळं वातावरण शांत झालं. त्यावेळेला निवृत्ती दादा तिथं नव्हते.
प्रत्येक ठिकाणी विचार वेगळे वेगळे येतात. आता एका ठिकाणी काय सांगितलेलं आहे का, जसे निवृत्तीदादा यांच्यापासून सुटले तसे एका गुहेत गेले. पण एका ठिकाणी असं सांगितलंय की त्या वादळामध्ये वाघाच्या रूपामध्ये गहिनीनाथ महाराज आले आणि त्यांना ते घेऊन गुहेमध्ये गेले. जे असेल ते आपल्याला जे योग्य वाटेल ते घ्यायचं त्यातलं. आणि मग निवृत्तीदादा त्या अंधारामध्ये एका गुहेमध्ये शिरले. जसे जसे पुढे जात होते तसं तसं त्यांना तिथं थोडा प्रकाश दिसत होता. आतमध्ये धुनी पेटलेली होती आणि एक नाथपंथी साधू जटाधारी, दाढी मिशा वाढलेल्या, त्यांच्या हातामध्ये ते नाथपंथाचे जे काय आयुध असते ते सगळे आयुध त्यांच्या मन हातामध्ये होते. आणि निवृत्तीनाथ तिथे जाऊन पोहोचले. पोहोचल्याबरोबर ते साधू कोण होते? ते गहिनीनाथ महाराज होते. आणि त्या गहिनीनाथ महाराजांनी आवाज दिला, निवृत्तीनाथ या, तुमचीच वाट पाहत आहे. आणि जसे निवृत्तीनाथ तिथं गेले गुहेमध्ये स्वामीच्या समोर, गहिनीनाथ महाराजांच्या समोर, आणि ते नतमस्तक झाले, गहिनीनाथाच्या चरणावर नतमस्तक झाले आणि त्यांनी डोक्यावर हात ठेवला. हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊन केले सुखी. आणि गहिनीनाथांनी सांगितलं, निवृत्तीनाथ, ही नाथ परंपरा आहे ना, ही आदिनाथापासून आलेली आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. आणि आता म्हणे मी तुला हा ही दीक्षा देतोय आणि तू ही दीक्षा ज्ञानेश्वर महाराजांना द्यायची आणि ज्ञानेश्वर महाराजापर्यंतच एक गुरु आणि एक शिष्य ही परंपरा आहे राहील. आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या नंतर एक गुरु अनेक शिष्य हा संप्रदाय सुरू होईल. याप्रमाणे त्यांना तो अनुग्रह मिळाला. आणि ते वादळ थांबलं. निवृत्तीदादा नाही, निवृत्तीदादा नाही, एवढे सगळे सैरवैर झाले. रुक्मिणी माता तर माझा निवृत्ती माझा निवृत्ती करत सगळ्या जंगलामध्ये, त्यावेळेला किती कीर जंगल असन, शोधत होत्या. आणि मग विठ्ठलपंत बोलतात, रुक्मिणी आवर स्वतःला, एका मुलाकरता तीन मुलाला गमू नको, सैरवैर होऊ नको, इकडं तिकडं पळू नको. आणि त्यांनी त्याच जाग्यावर रात्र बसून काढली. पुन्हा दुसऱ्या दिवशी निवृत्तीनाथाचा शोध सुरू झाला आणि शोधत शोधत माऊली एका ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी एका उंच अशा शिळेवर निवृत्तीदादा बसलेले होते. आणि माऊली गेले, माऊलीने निवृत्तीनाथाच्या चरणावर नतमस्तक झाले आणि निवृत्तीनाथांनी माऊलीच्या डोक्यावर हात ठेवला. आणि आता हे भावाभावाचं नातं संपून गुरु शिष्य परंपरा इथून सुरू झाली. आणि मग निवृत्तीनाथ म्हणतात, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाचे आजोगे सिद्धी पावे, कल्प तरू तळवटी जो कोणी बैसला, काय उने त्याला सांगा जो. ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे, आता मला गुरु भेटले, आता माझा उद्धार झाला. ज्याप्रमाणे कल्पतरू खाली बसलेला तो कधीच भिकारी राहू शकत नाही, किंवा राजाची कांता, राजाची पत्नी कधी भीक मागू शकत नाही, ती राजाची पत्नी असती, तिच्याकडे सगळं ऐश्वर असतं. तसं आता मला माझे गुरु भेटले, सगळं ऐश्वर माझ्याकडे आलं. आणि आपण आता थोडं धावतं घेऊ. आणि मग ते सगळे आळंदीत येतात. आळंदीत आल्याच्या नंतर विठ्ठलपंताला एक आशेचं किरण होतं का तुम्ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करून या, मग आम्ही सांगू काय ते. मग गेले विठ्ठलपंत. त्यावेळेला तर ते कर्मठ ब्राह्मण एवढे जोरात ओरडले, एवढीशी शिक्षा नसती म्हणे ह्या संन्याशाच्या मुलाला आणि संन्याशाच्या या चुकीला. तुम्हाला प्रायश्चितच घ्यायचंय ना, तर तुम्हाला देहांत प्रायश्चित एवढीच एक शिक्षा तुमच्याकरता लागू आहे. हे ऐकल्याच्या नंतर विठ्ठलपंताची अवस्था काय झाली असेल, जसं काही आपल्या कानामध्ये गरम तेल होतं हो, डायरेक्ट हृदयाला भिडलं हे दुःख. आणि विठ्ठलपंत जड पावलाने सिद्धबेटामध्ये आले. रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, आपल्याला या ब्राह्मणाने देहांत प्रायश्चिताची शिक्षा सांगितली आणि आपल्याला आपल्या मुलाच्या सुखाकरता आपल्याला ती घ्यावंच लागेल, लवकर तयारीला लाग. त्या दिवशी रुक्मिणी मातेने गोडधड जेवण बनवले, आपल्या हाताने मुलाला भरवले आणि त्यांना झोपी लावले. आता जायचंय त्यांना. रुक्मिणी विठ्ठलपंत बोलतात, रुक्मिणी आवर स्वतःला, सावर, वेळ कमी आपल्याकडे, चल लवकर. आणि रुक्मिणी माता एका कोपऱ्यामध्ये देवघर तिथं जाऊन बसतात आणि बोलतात, भगवंता आता माझ्या मुलाचं काय होईल, माझ्या मुलाला कोण सांभाळील, त्यांना हवं नको ते कोण पाहिल, माझी मुलं खूप अज्ञानी आहेत, माझी मुक्ताई तर खूपच लहान आहे, सोपानाला काही कळत नाही, माझा ज्ञानदेव तर खूप हावळ्या मनाचा आहे. सत्याला स्वीकारावं लागलं त्या न्यायाने. रुक्मिणी मातेने जड पावलाने भगवंताला नमस्कार केला आणि पर्णकुटीच्या बाहेर निघले. विठ्ठलपंतांनी त्याच्या आधीच एक चिठ्ठी लिहून देवाऱ्यामध्ये ठेवली होती निवृत्ती दादा करता, आणि त्याच्यात लिहिलं होतं, निवृत्ती तूच आता ह्या मुलांची आई, तूच ह्या मुलांचे वडील, आम्ही तुमच्याकरता देहांत प्रायश्चित घेतो, आम्ही चुकीचे आहोत असं समजू नका आणि आम्हाला माफ करा. आणि जड पावलांनी गेले आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये देहांत प्रायश्चित स्वीकारलं. एकाच वेळेला दोघांनी उडी टाकली, संपला विषय त्यांचा. आता तरी ह्या कर्मठ ब्राह्मणांनी यांना समाजात घ्यावं, शुद्धीपत्र द्यावा, पण नाही. वाईट गुण कधीच सुधरत नसतात या न्यायाने. खूप माझ्या माऊलीला ह्या कर्मठ ब्राह्मणांनी त्रास दिला. भिक्षा वाढली नाही, कुणीतरी प्रेमाने भिक्षा वाढली, त्याच्यामध्ये माती कालवली, पायाखाली तुडवलं, खापर फोडलं, अनेक अनेक प्रकारचा त्रास दिला. ज्या माऊलीला आपण डोक्यावर घेऊन नाचतो, त्यांचे एवढे सोहळे करतो, त्या माऊलीला त्या लोकांनी काय म्हणून त्रास दिला नाही, खूप त्रास दिला. नंतर ते आपेगावला गेले, त्यांनी अनेक चमत्कार दाखवले. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आधी म्हणे का तुझं नाव काय तर ज्ञाना, आमच्या रेड्याचं पण नाव ज्ञान आहे. रेड्याच्या पाठीवर चापकाने आसोडाने मारलं, ते माऊलीच्या पाठीवर वळ उमटले. आणि मग आता तू एवढे वेद बोलतो, रेडा बोलेल का? रेड्याला वेद बोलावं लागले. आणि माऊलींनी काय म्हणून जीवनामध्ये केलं नाही, भिंत चालवली, मस्जिदीला बोलायला लावलं. तो एक असा दृष्टांत आहे, ज्या वेळेला एक वेळेस माऊली असे रस्त्याने चालले होते आणि पाऊस येत होता, जवळच मस्जिद होती आणि माऊली त्या मस्जिदीत शिरले आसऱ्याला, आणि तिथं मौला होता. त्यांनी सांगितलं तुम्ही हिंदू आहात, मस्जिदीमध्ये यायचं नाही तुम्ही. तेव्हा ते बोलले ठीक आहे, मला पण माहिती मी हिंदू आहे आणि मस्जिद तुमची आहे, पण पावसामुळे मी आलोय, मला थोडा वेळ आसरा द्या. तो मौला इतका माऊली बरोबर अद्वा तद्वा बोलत होता. तेव्हा माऊलींनी पण मग बोलले तुझी मस्जिद आहे कशावरून, विचार मस्जिदीला तू कोण आहेस म्हणून. तेव्हा तो बोलतो का दगडा मातीची काय बोलतात का दगड माती. माऊली बोलले पा बोलून उत्तर मिळतंय का. त्यांनी चार वेळा विचारलं मस्जिद मा आप किसकी हो, मस्जिद मा आप किसकी हो, काही उत्तर आलं नाही. आणि ज्या वेळेला माऊली बोलले मस्जिद मा आप किसकी हो मुझे उत्तर दो, त्यावेळेला मस्जिदतून उत्तर आलं, बाळा मी तुझी आहे. म्हणजे दगडाला बोलायला लावलं, दगडाला चालायला लावलं. ने देह निमिष मात्रे देह पल क्षण निमिष मात्रे देह पालटीला आणि स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्रीचा पुरुष करण्याची पात्रता माऊलीमध्ये आहे. मेलेल्याला जिवंत करून ज्ञानेश्वरी लिहिण्याची पात्रता माऊलीमध्ये आहे. माऊली काय होते आपल्याला कळाले नाही, आपल्याला कळाले नाही म्हणण्यापेक्षा त्या काळातल्या लोकांना कळाले नाही. आपण भाग्यवान आहोत, आपण त्या वेळेला जन्माला आलो नाही, आपण या वेळेला जन्माला आलेलो आहोत. माऊलीने.